दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण जर भारताचा इतिहास वाचला किंवा आपण जर भारताचा इतिहास अगोदर अभ्यास पण त्याचा केलेला आहे, त्यामध्ये आपल्याला असं समजतं की स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी आपलं बलिदान दिलं, अनेक लोकांनी आपले प्राण गमावले आणि भारत भारताच्या पारतंत्र्याच्या काळामध्ये अनेक लोक जे होते ही तुरुंगामध्ये गेले. स्वतःचे घरदार सोडून त्यांनी त्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला आणि ते पुष्कळ वेळा तुरुंगामध्ये गेले. त्या ठिकाणी नीट चांगलं जेवणसुद्धा मिळायचं नाही. मग शेवटी काही क्रांतिकारक जे होते त्यांनी उपोषण सुरू केलं, <clears throat> जेवायचं बंद केलं आणि त्या उपोषणामध्येच त्यांचा मृत्यूसुद्धा झाला. पण त्यामुळे काय झालं की ब्रिटिश सरकारला ह्या गोष्टीची नोंद घ्यावी लागली आणि त्यांच्या मरणामुळे नंतर मग इतर जे कैदी होते त्यांना चांगलं जेवण मिळायला लागलं. काही वेळेस त्यांनी निर्दोष जे कैदी होते त्यांना सोडून दिलं, त्यांना कैदेमध्ये ठेवलं नाही आणि कोणीतरी आपला प्राण दिला म्हणून कोणाला तरी स्वातंत्र्य मिळालं. हीच गोष्ट प्रभू येशू ख्रिस्ताने केली. आदाम हवेने जे पाप केलं होतं त्यांच्या आज्ञा मो मोडल्यामुळे त्यांनी त्यांनी जी आज्ञा देवाची मोडली त्यामुळे जे पाप जगामध्ये आलं त्या पापासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर मरण सोसावं लागलं. ह्यासाठी की त्याने पापाचं वेतन फेडलं आणि वधस्तंभावर प्राण देऊन ते भरून काढलं. येशूने म्हटलं की मी मेंढपाळ आहे आणि चांगला मेंढपाळ आपल्या मेंढरांसाठी आपला जीवसुद्धा देतो. आपण आज आत्मत्यागा करण्याची गरज आहे. याचा अर्थ असा नाही की आपल्याला कोणासाठी तरी मरायचं आहे, परंतु आत्मत्याग म्हणजे काय, तर हा त्याग आपल्या पैशाद्वारे होऊ शकतो, आपल्या वेळेद्वारे होऊ शकतो, आपला एक प्रकारचा कुठला तरी जे कलागुण देवाने दिलेले आहेत ते कलागुण आपण जास्त देऊन तो त्याग आपण त्याद्वारे करू शकतो. कोणाला तरी प्रेमाची गरज आहे, कोणाला सहानुभूतीची गरज आहे, कोणाला तुमचा वेळ हवा आहे. आज माझी कोणाला गरज आहे? आज विचार करा की आज माझी कोणाला गरज आहे, मी कोणासाठी कुठल्या प्रकारचा आज त्याग करणार आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पहिलं योहान तिसरा अध्याय आणि अठरा वचन, First John chapter three and verse eighteen. मुलांनो, आपल्या शब्दांनी किंवा जिभेने नव्हे तर कृतीने व सत्याने आपण प्रीती करावी. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.